जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खास कोणासाठी? तर पोलीस भरती करतात ते मुलं आणि मुली त्यांच्यासाठी. तर का तर मित्रांनो, आपण रनिंग करताना आपल्याला डाएट लागतो. मग नुसतं हालचाली फुटाणे खाऊन का थोडीशी आपल्याला जास्त एनर्जी येणार किंवा प्रोटीन मिळणार आहे. तर त्यासाठी सकाळी उठल्यापासून जरा तर झोपेपर्यंत पोलीस भरतीवाल्यांसाठी मित्रांनो डाएट काय घ्यायचं, एकदम कमी खर्चिक डाएट आहे. महेशासारखं काय सांगितलं, डाएट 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 आणि काय वर्कआउट. मित्रांनो कसं असते माहिती आहे, अलीकडं जनरेशन पूर्ण चेंज होत चालले मित्रांनो. चांगला टाइम येण्यासाठी, गोळा चांगला जाण्यासाठी, 100 मीटर चांगलं जाण्यासाठी मित्रांनो पोरं इंजेक्शन मारून घेतात, सायकल टाकतात, स्टेरॉइड मारतात, काय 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 करायचं. पण आपल्याला नॅचरली इफेक्ट द्यायचा आहे. मतलब खाण्यावर तर मित्रांनो थोडाफार खर्च करायच लागणार आहे. फुकट आपल्या बापाने पण काय ठेवलं नाही. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला थोडासा डाएटवरती थोडं लक्ष द्यायचंय, कारण की आपल्याला टायमिंग चांगला द्यायचा आहे. नाहीतर मग वर्षानुवर्ष आपण त्याच जागेवर राहून मागून येऊन पोरं पोलीस होऊन जातात, कारण की ते वेगळं करतात, वेगळं मग ते बॉडीवरती खर्च करतात. आपल्या शरीरामध्ये जर ताकद नसेल तर आपल्याला उपयोग नाहीये. कारण की नवीन नवीन तुम्ही चांगलं पळसाल, कारण की आपल्या बॉडीमध्ये ताकद आहे, पण शरीराची जशी झीज होत जाती त्याच्यानंतर बॉडी साथ देत नाही, सिनपेन दुखायला लागतो, गुडघा दुखतो, बॉडी साथ देत नाही, एनर्जी राहत नाही पहिल्यासारखी. आल्या आल्या आपण लोकांमध्ये कशा कल्पना असतात, याव करतो त्याव करतो, महिनाभर बॉडी चालते, पण महिन्याच्या नंतर तुमची बॉडी चालत नाही, बरोबर का नाही? नवीन नवीन बॉडी चालते. की जणांना तसं झालेलं आहे की महिनाभर मस्तपैकी बॉडी चालली, त्याच्यानंतर ना मग सिनपेन दुखायला लागले, गुडघे दुखायला लागले, पहिल्यासारखी एनर्जी बॉडीमध्ये जाणवत नाही. नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ लय महत्वाचं आहे बरं का, स्किप करू नका. खाणं पिणं जर चांगलं असेल तरच आपला परफॉर्मन्स चांगला येतो. तर सकाळी उठल्याच्या नंतर काय करायचं, मस्तपैकी मित्रांनो एक ग्लासभर पाणी प्यायचं, कोमट पाणी, त्याच्यामध्ये मस्त लिंबू आणि मध टाकायचं थोडंसं मित्रांनो, लय नाही टाकायला लागत तुम्हाला. मग ते मस्त त्याच्यानंतर 4-5 भिजवलेले बदाम, आता बदाम जर रात्रीचं भिजाय घातलं तर सकाळी उठल्याच्या नंतर त्याच्यावरचा कवर काढायचा आणि ते खायचं. आणि मस्त वर्कआउटला जाण्याच्या अगोदर घरूनच एखादी मस्तपैकी केळी खायची. आता केळी असती 60 रुपये डझन, 50 रुपये डझन, 40 रुपये डझन, 12 केळी मिळतात, 12 दिवस जातील किंवा 2-3 दिवस रोज तुम्ही 2-3 केळी खाल्ली तर दिवसाला बाबा 10-20 रुपयाची तुम्हाला केळी जाऊ शकते. त्याच्यामुळे केळी अगोदर खा. आपण आता केळीचे फायदे काय, आता कसं असतं, एक ही केळी म्हणजे प्री वर्कआउटचं काम करत, म्हणजे कार्ब त्याच्यामध्ये असतात आणि त्याच्यामुळे वर्कआउटच्या अगोदर खाल्लं तर एनर्जी टिकून राहते. पण जर आपल्या पोटामध्ये जर काही नसेल आणि आपण रनिंग केली तर पाहिजे तेवढी रनिंग होणार नाही, थोडासा थकवा लागणार. पण पोटामध्ये जर केळीसारखा पदार्थ असेल, कार्बोदके जास्त असेल मस्तपैकी, त्याच्यामुळं आपली बॉडी चांगली चालते, एक ताकद त्याच्यामध्ये टिकून राहते. मी रोजच एक केळी खातून वर्कआउट करतो मित्रांनो. त्याच्यानंतर वर्कआउट झाल्याच्या नंतर काय करायचं मित्रांनो, आदल्या दिवशी रात्री आपल्याला कडधान्य भिजत घालायचे. तुम्हाला मी बदाम सांगितलं, त्याच्यामध्येच कडधान्य घालायचे एक मूठभर. वर्कआउट झाल्याच्या नंतर मस्तपैकी 2 ते 4 उकडलेले अंडे खायचे, त्याच्यासोबत आपल्याला हे कडधान्य खायचे. आणि तुमचा काय रोजचा नाश्ता असेल, काय उपीट असेल, पोहे असेल वगैरे वगैरे काय समथिंग असेल, किंवा तुम्ही डायरेक्ट जेवण करत असताल ते बेटर आहे तुमच्यासाठी. तर त्याच्यामुळे तुमची हे रोजचे 4 अंडे म्हणजे हे आपल्याला तुम्हाला प्रत्येक अंड्यामध्ये 4 ग्राम प्रोटीन धरा, 4 5 20 ग्राम प्रोटीन इंटेक तुम्हाला लगेच मिळणार. आणि त्याच्यानंतर कडधान्य, कडधान्य जर तुम्ही एक 50 ग्रॅम जरी तुम्ही खात असाल तर तुम्हाला एक 10 ग्रॅम तरी प्रोटीन तुम्हाला त्याच्यामध्ये कडधान्यामध्ये तुम्हाला मिळून जाणार. हे तुमचं एक मॉर्निंगचं एक मील होऊ शकतं आणि जेणेकरून आपल्याला उद्याच्या वर्कआउटसाठी आपण आपली बॉडी चांगली तयार होणार, प्रोटीन इंटेक चांगला असेल तर. पण आता हा नाश्ता झाला तर आपलं जेवण समजा 1 किंवा 2 वाजता होत असेल तर मग ह्याच्यामध्ये समजा तुम्हाला भूक लागली तर मित्रांनो काय करायचंय, मार्केटमध्ये जे जे एखादं फ्रूट चालला असेल बाबा स्वस्त, केळी असेल, सफरचंद असेल किंवा मोसंबी किंवा संत्रे असेल, जे फ्रुट्स एकदम स्वस्त असेल, सिजनेबल, ते मित्रांनो 1-2 फ्रूट खायचे आणि मस्त खिशामध्ये खारे शेंगदाणे करून टाकायचे, मस्त भिजवलेले शेंगदाणे किंवा शेंगा असतील किंवा फुटाणे असतील आपल्या खिशामध्ये ठेवायचे, म्हणजे एक प्रथिनांचा स्रोत म्हणून त्याला ओळखलं जातं. त्यामुळे हे आपल्या तुम्हाला भूक लागली तर हे आपल्याकडे पाहिजे. किंवा क्लासला गेला, लेक्चरला गेला, भूक लागली बाबा जेवायच्या अगोदर, जेवायला अजून 1 तास आहे पण मला आताच भूक लागली, मित्रांनो काहीतरी स्नॅक्स खायचं. हे समजलं तुम्हाला. दुपारच्या जेवणाला काय खायचं? आता दुपारच्या जेवणाला तुमचं काय रेग्युलर जेवण असेल ते, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एखादं अंड तुम्ही ऍड केलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही रोज दुपारच्या जेवण तुम्हाला डाळ भात असेल किंवा चपाती भाजी, भाजीमध्ये असेल डाळीची भाजी असेल किंवा आपली पालेभाजी असेल कोणती, काय प्रॉब्लेम नाही. पण जमलंच तर गाजर काकडी खाण्याचा प्रयत्न करा, तसं काय हे नाही. आणि जमलंच तर ताक किंवा लोणचं खाण्याचा पिण्याचा प्रयत्न करा. हे आपल्या ह्या उन्हाळ्यामध्ये खूप बेस्ट राहील आणि पचण्यासाठी पण खूप छान ताक आणि लोणचं. आणि तुम्ही संध्याकाळी पण वर्कआउट करता, काही करा पण तुम्ही संध्याकाळी वर्कआउट करता. संध्याकाळी समजा जेवणानंतर 3 तासानंतर तुम्ही किंवा तुम्हाला भूक लागलीच तर मित्रांनो काय करायचं, एखादी केळी तुम्हाला सांगितले किंवा ड्रायफ्रूटचा लाडू किंवा एक मूठभर शेंगदाणे, गुळ शेंगदाणा खाल्ला, थोडंसं मग गप्पा गप्पा खासा आणि पळता यायचं नाही. त्याच्यामुळे त्या म्हैसाने काहीतरी सांगितलं, अरे बाबा ते लिमिटमध्ये खायचं असतं, नाही तर पोट चाललं पोटभर खाऊन तो पैसे पळताच यायचं नाही, सुधारायचं नाही त्याला, कुठं जाऊन कुठं नाही. त्याच्यामुळे हे लिमिटेड गोष्टी प्री वर्कआउट म्हणून. पण आता हा वर्कआउट झाल्याच्यानंतर थोडीशी तुम्हाला भूक लागली तर तुम्हाला जर तरचा प्रश्न सांगतोय, लागलीच तर काय खायचं? वर्कआउट झाल्यानंतर समजा लागलीच भूक तर थोडेफार चणे वगैरे असतील, फुटाणे वगैरे ते खायचे, काय जास्त काय नाही. पाणी बिणी मजबूत प्यायचे मित्रांनो, 2.5-3 लिटर तरी बॉडीला पाणी पाहिजे आपल्याला. बॉडी आपली रनिंगला चांगली चालते, समजलं का? जर बॉडीमध्ये चांगलं पाणी असेल तर. आणि रात्रीच्या जेवणाला काय खायचं, तर रात्रीच्या जेवणामध्ये कधीतरी तुम्हाला किंवा दुपारच्या जेवणामध्ये किंवा रात्री जेवणामध्ये तुम्हाला जर समजा बोनलेस चिकन ऍड करता आलं, बोनलेस चिकन 100 ग्रॅम, 150 ग्रॅम, 200 ग्रॅम, कसं आहे बोनलेस चिकन ऍड केलं, चपाती त्याच्या खाली, त्याच्यावर भात खाल्ला, चपाती भाजी खाल्ली, कोणती पण भाजी खाल्ली किंवा डाळीची भाजी खाल्ली, कोणती भाजी खाल्ली, पण 200 ग्रॅम चिकन, 100 ग्रॅम चिकन जर तुम्हाला आठवड्यातून 2-3 वेळा जर तुम्हाला ट्राय करायला भेटलं, म्हणजे करायला भेटलं, समजा 200 ग्रॅम चिकन येतं 90 रुपयाला, म्हणजे माझा डेलीचा डाएट 400 ग्रॅम चिकन घेतो मी रोज, म्हणजे मला माझा रोज डेली इंटेक 140 ग्रॅम चिकन प्रोटीन आहे. 90 रुपयाला मित्रांनो 400 ग्रॅम चिकन मिळतं. तुम्ही 100च ग्रॅम घ्या, 25-30 रुपयाचं येईल. 100 ग्रॅममधून तुम्हाला 20-25 ग्रॅम प्रोटीन मिळेल बोनलेस चिकनमधून. हे घेण्याचा ट्राय करा. समजलं मित्रांनो? 25 रुपयामध्ये तुम्हाला 25 ग्रॅम प्रोटीन मिळते, समजलं का? त्यामुळे बोनलेस चिकन खाण्याचा प्रयत्न करा. अंडी सकाळची टाळू नका, मुलांनी पण आणि मुलींनी खास करून. मुली काय हे अंडे वगैरे खात नाही, वास येतो त्याचा, त्याच्यामुळे हे खाणं पाहिजे शरीराला, आपल्या बॉडी चालण्यासाठी. रात्रीच्या जेवणामध्ये चिकन ॲड केलं किंवा चपाती, भाजी, भात असेल, डाळ असेल तर बेस्टच आहे. आणि सलाड जर खायला जमलंच तर एकदम बेस्ट. गावाकडं तामाटे बिमाटे कोणाचे चोऱ्या माऱ्या करून आणायचे, खायचं. हा एक विनोदाचा भाग होता, नाही तर मग मास्तर चोऱ्या करायला होतोय काय. आणि आता शरीर बनवायचंय, शरीरामध्ये ताकद आणायचे, आपल्याला 3 इव्हेंट आउट ऑफ मारायचे. डेडिकेशन लय महत्वाचं आहे. नुसतं खाल्लं आणि पळालाच नाही ग्राउंडवर. ते महेश आव्हाने आम्हाला व्हिडिओ सांगितलं डाएटचा, आम्ही प्रॉपर डाएट केला पण माझ्या काय रनिंग वाढली नाही. अरे पण द्या, तो नुसता ठासलं खाल्लं पण पळालाच नाही ग्राउंडवरती तर उपयोग नाही ना. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही काय करा, मल्टीव्हिटॅमिनचे टॅबलेट असेल, कॅल्शियम असेल, फिश ऑइल असेल, ह्या पण मित्रांनो टॅबलेट चालू करा तुमच्या ट्रेनरला किंवा डॉक्टरला विचारून, समजलं का मित्रांनो? आणि वर्कआउट एकदम फोकसने करा मित्रांनो. कसं आहे, डाएट चांगला केला, वर्कआउट चांगला केला, रिझल्ट यायला काहीच वेळ लागत नाही. फक्त ह्या गोष्टीमध्ये सातत्य पाहिजे. आज डाएट केला किंवा आज वर्कआउट केला, 2 दिवस काहीच नाही, झोपा काढल्या, डाएट हे नवीन नवीन 4-5 दिवस लय जण नाटकं करतात, नव्याचे 9 दिवस टिकून कोण राहत नाही. आणि जे टिकून राहतं मी सांगतो त्याचं काम 100% होतं. पोलीस भरतीचं मैदान आहे भाऊ, याच्यामध्ये सातत्य कोणामध्ये नसतं, पेशन्स कोणामध्ये नसतं. भरती आल्यावर बघू, लय आले लय गेले, लय दिग्गज दिग्गज, एक एक मार्कान राहिले, वर्ष वर्ष प्रॅक्टिस करून संपले सगळे. तो सातत्याने करतो ना काम, त्याचं 100% होत असते. समजलं का? भरती कधी भरती कधी विचारू नका. मागच्या वर्षी भरती झाली, ह्या वर्षी भरती निघून, या वर्षी भरती नाही, मग सर भरती कधी निघणार आहे, सरकारचं काय करा ना हे ते. अहो भरती दरवर्षी 2016, 17, 18, 19, 19 कोरोनामुळे 21ला, 22ला, 23ला आता निघन भरती. हा प्रॅक्टिस चालू ठेवा, तुमची जेव्हा 100% प्रॅक्टिस होईल ना तेव्हा विसरायचं मग सर भरती कधी, प्रॅक्टिस या पठ्ठ्याची एक नंबर झालेली, फक्त जागा नको, तर जागा किती बी असू द्या, एक जागा या पठ्ठ्याची असणार, असं टार्गेट धरा. जय महाराष्ट्र.